कुरुंदवाड नगरपालिकेतील काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार योगिनी विजय पाटील यांनी त्यांच्या हात या चिन्हावर आधारित प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र दिसत आहे. योगिनी पाटील यांनी केवळ प्रचारावर भर न देता गेल्या अनेक वर्षापासून केलेल्या समाजकारणाचा आणि वैयक्तिक जनसंपर्काचा उपयोग प्रचारात केला. त्यांचे संपर्क अभियान केवळ मुख्य रस्त्यांपर्यंत मर्यादित न राहता त्यांनी शहरातील प्रत्येक गल्लीबोळात आणि वस्तीत जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधला आहे. तसेच योगिनी पाटील यांना शहरातील महिला वर्गातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. नगराध्यक्ष म्हणून एक महिला नेतृत्व शहराला मिळावे अशी भावना अनेक महिला मतदारांनी व्यक्त केली आहे. योगिनी पाटील यांना मिळणारा हा वाढता पाठिंबा पाहता Congres पक्ष नगराध्यक्षपदाच्या खुर्चीवर बाजी मारण्याची अधिक शक्यता वर्तवली जाते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.